मॅडम.
तू राहतोस कुठे?
इथंच रोडवर.
आणि मग खायचं, प्यायचं, आंघोळीचं हे सगळं कुठे करतोस?
रोडवरच.
ठीक आहे. अरे ए, मी तुला शंभर रुपये दिले तरी तू भीक का मागतोय?
शंभर रुपये मध्ये आता काय येते? उद्याची पण सोय केली पाहिजे ना.
अरे हा रे, जर मी तुझी खाण्याची, राहण्याची, पिण्याची सगळी सोय केली तर तू हे भीक मागणं सोडशील का?
हा मॅडम, तुम्ही माझी राहायची, खायची, जेवणाची, आंघोळीची, छताची, सगळ्याची सोय केली तर मी भीक कशाला मागू मग?
ही माझी बॅग पकड, इथेच थांबा, आलीच. हॅलो.
हा मॅडम, कॉल केला तुम्ही?
सर, त्यांनी माझी बॅग चोरली.
काय रे, बॅग चोरतो? तुझी एवढी हिंमत? चल, तुला जेलमध्ये टाकतो.
झाली तुझी सगळी सोय, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, छताची.
Download ShareChat.